नमस्कार मंडळी, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मंडळी, आज मी तुम्ही म्हणताल मटकी काय दाखवते, पण मटकी मटकीच आणि भेळीचं नातं काही वेगळंच आहे बरं का. तर भेळीचे खूप सारे प्रकार आहेत. कोणाकोणाला ओली भेळ आवडते, तिखट भेळ, गोड भेळ, परंतु मला आवडते ती आहे मटकी भेळ. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मटकी भेळ आणि भेळीचं नातं किंवा मटकीचं आणि भेळीचं नातं काही वेगळंच आहे बरं का. तर तुम्हाला कोणत्या प्रकारची भेळ आवडते तेवढं मात्र मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं बरं का. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण छान अशी मटकी भेळ अगदी घरगुती पद्धतीने करत आहोत. तुम्ही जर शहरी भागात पाहिलं तर गोड, तिखट किंवा आंबट गोड अशी अशी भेळ पाहायला मिळते बरं का. परंतु तुम्ही घरगुती करताय आणि मटकी भेळ पण बऱ्याच ठिकाणी मिळतात बरं का. घाटाच्या खाली किंवा घाटाच्या वरती असे वे वेगवेगळ्या विभागात वेगवेगळ्या पद्धतीची फेमस भेळ तर सर्वांनाच माहिती आहे. तर मला आवडणारी ही मटकी भेळ तुम्हालासुद्धा आवडेल असं मला वाटतं, पण तुम्ही नक्की सांगायचं बरं का. चला, कुकरमध्ये छान अशी अगदी एका शिट्टीमध्ये मी मस्त तेलावरती फ्राय करून घेतलेली अशी मटकी एका शिट्टीमध्ये शिजून घेतलेली. नंतर टाकली मी मुरमुरे, फरसाण आणि कांदा टाकलेला आहे. याच्यावरती चटपटीत करायची आहे मस्त. तर टॅमॅटो टाकायचा आहे. आणि हां, माझ्याकडं काकडी नव्हती बरं का, तुम्ही काकडी टाकायला विसरू नका. कैरी असेल अवेलेबल कैरी टाका, काही प्रॉब्लेम नाही. आता मी टाकलेली आहे याच्यावर खूप सारी अशी भरपूर कोथिंबीर. कोथिंबीर टाकली की या बघा किती कलरफुल दिसते नाही. तर मंडळी, भेळ आणि भेळीबरोबरच्या खूप साऱ्या आठवणी आहे. त्यातली एक आठवण मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आम्ही लहान होतो ना, छोटे छोटे, आम्ही सगळे एकत्र असताना ना माझी मम्मी बाजारात जायची. त्यावेळेस ना म्हणजे रानातला काय जो माल असेल, माल म्हणजे थोडक्यात भाजीपाला वगैरे तो, तर बाजारातून येताना आम्हाला ती काय करायची, न चुकता आम्हाला ही आमच्या आवडीची भेळ आम्हाला घेऊन यायची बरं का. तर ही एक आठवण आम्ही मस्त छान आम्ही संध्याकाळच्या वेळेला भेळ आणि चहा, काय हा हा एक नंबर असं कॉम्बिनेशन होतं बरं का. अजूनही तेव्हापासून आम्हाला आजपर्यंत ही सवय लागलेली आहे की काही खायचं म्हटलं की पहिले भेळ आम्हाला आमच्या डोळ्यासमोर दिसते. चला, कोथिंबीर टाकल्यानंतर मी घातलेली याच्यावरती खूप अशी छान परतलेली किंवा उकडलेली मटकी म्हणू शकता तुम्ही, ती घातलेली आहे. नंतरनं काळं तिखट घातलेलं आहे आणि आता छान असे लिंब लिंबू टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे लिंबातला रस टाकायचा आहे. त्या अगोदर आधी फरसण छान असं भरभरून घ्यायचं आणि लिंबाचा रस टाकायचा आहे. तुमच्या चॉईसने तुम्ही टाकू शकता, आवडत नसेल स्किप करा, पण चटपटीत भेळ खायची असेल ना तर लिंबू हे पाहिजेनच, किंवा कैरीसुद्धा टाका, हे तुम्हाला मी सांगितलं. तर मंडळी, ही बघा ही किती सुंदर आणि कोणाकोणाच्या भेळ पाहून कोणाकोणाच्या आठवणी जाग्या झाल्या आणि कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं तेवढं मला नक्की सांगायला विसरायचं नाही. तर मंडळी चला बरं, आता छान असे आम्ही भेळीचा आमचा बेत आहे. मस्त आम्ही भेळीवरती ताव मारणार आहे. सोबतच चहासुद्धा करायला ठेवलेला आहे. या तुम्ही पण भेळ खाण्यासाठी. आणि तुमच्याकडं कुठल्या पद्धतीची भेळ आवडते किंवा तुमच्या भागामध्ये कोणत्या पद्धतीची भेळ प्रसिद्ध आहे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. आमच्या इथे सासवडच्या खाली घाट आहे, सर्वांना माहिती असेल दिवे घाट. दिवे घाटाच्या खाली सुंदर अशी भेळ मिळते किंवा सासवडमध्ये सुद्धा सुंदर अशी ही भेळ मिळते, चविष्ट लागते फार. तर मंडळी आजचा हा छोटासा व्हिडिओ भेळीसोबत तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हां, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. त्या अगोदर सर्वांनी आ करा आणि ही आजची भेळ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. भेटूया एकदा पुन्हाच एक छानशी रेसिपी घेऊन किंवा छान असा ब्लॉग घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.